मंडळी राम राम. ममताबॅनर्जी राहुल गांधीची कोणती दुश्मनी निभावतात भाऊ? राम राहुल गांधीचा का बरं राग करतात एवढा ममताबॅनर्जी, असा एक प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय बऱ्याच ठिकाणी की राहुल गांधींचा आणि ममता बॅनर्जीचा अशी दुश्मनी काय आहे की त्याच्यामुळे ममताबॅनर्जी राहुल गांधींचा ह्या इंडिया आघाडीतून पत्ता कट करण्याचा प्रयत्न करतायत. आता तुम्ही म्हणत असेल मी असं का बोलतो, तर मित्रांनो मी ह्याच संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहात. आपण बघत आहात माझा संवाद आणि मी कृष्णा अत्रे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे संसदेच्या अधिवेशनामध्ये जवळजवळ एकशे एक्केचाळीस खासदार निलंबित झाले आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्या इंडिया गठबंधनची बैठक दिल्लीमध्ये पार पडली. त्या गठबंधन बैठकीमध्ये अनेक विचारविनिमय झाला, परंतु सगळ्यात मोठा जो विषय त्यातून बाहेर आला की हा गठबंधनाचे नेतृत्व म्हणजे त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण या संदर्भात चर्चा झाली आणि ममता बॅनर्जींनी अचानक मल्लिकार्जुन खर्गे यांचं नाव पुढे करून मोठा गजब निर्माण केला. त्याला केजरीवाल यांनी पाठिंबा दिला, बऱ्याच जणांनी पाठिंबा दिला, आपले उद्धव ठाकरे पण त्या बैठकीत होतात. अशी जी गुप्त बैठक झाली म्हणतात, केजरीवाल, ममता बॅनर्जी, उद्धव ठाकरे, स्टॅलिन वगैरे वगैरे अशा लोकांची. आणि त्याच्यामधून त्यांनी घोषित केलं की इंडिया आघाडीचा पंतप्रधान उमेदवार हा हे मल्लिकार्जुन खर्गे असतील, परंतु त्या त्याचा स्वतः खर्गेंनी विरोध केलेला आहे की निवडून आल्यानंतर त्या संदर्भात चर्चा होईल. तरी पण मी असं का म्हणतो मित्रांनो, परत काल एक चर्चा ऐकायला आली की राहुल गांधींनी जे काय राज्यसभेचे सभापती आणि उपराष्ट्रपती धनखड यांचा जो काही व्हिडिओ शूट केला होता, तृणमूल काँग्रेसचे जे बॅनर्जी म्हणून खासदार आहे त्यांनी मिमिक्री केली आणि त्यांची नक्कल करून तो एक व्हिडिओ शूट केला, त्याच्यामुळे त्याचं बुमरँग राहुल गांधींवरच उमटलेलं दिसतं आणि ममता बॅनर्जींनी याचा सर्व आरोप राहुल गांधींवर ठोप थोपलेला आहे. राहुल गांधींनी त्यांना समजायला पाहिजे होतं, बा तुम्ही जर जेवढे मोठे पॉलिटिक्स आहात तेवढ्या मोठ्या नेत्याचे अध्यक्ष राहिलेला आहात आणि तुम्ही असं ह्या गोष्टी जो पदसिद्ध व्यक्ती असतो त्याचं तुम्ही टिंगल कसं काय उडवतात, टिंगल काय कशासाठी उडवतात हे तुम्ही त्यांना समजून सांगायला पाहिजे होतं. अशा प्रकारे ममता बॅनर्जींनी राहुल गांधींवरच आरोप केला आणि काल परत एक त्यांचं एक वक्तव्य सगळ्या याच्यामध्ये गाजतंय की वाराणसीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरो विरोधी प्रियंका गांधींनी उभं राहावं आणि हा जो काही तीन बॉम्बस्फोट ममता बॅनर्जींनी केले त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये प्रचंड उलथापालथ झालेली दिसून दिसून येते. म्हणून असं वाटतंय कदाचित काँग्रेसच या इंडिया आघाडीतून बाहेर पडते काय असं वाटतंय मित्रांनो. कारण आपल्याला माहित असेल याच्या काय पाच मागच्या महिन्यामध्ये पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये हिंदी पट्ट्यातले जे काऊ बेल्ट म्हणतात ही सगळे इंडियाआघाडी, त्या हिंदी पट्ट्यातले प्रच जे राज्य आहे म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान यामध्ये भाजपचा प्रचंड असा विजय मिळालेला आहे आणि त्यात राहुल गांधींचा पराभव झाला. हे पराभव राहुल गांधींचाच म्हणून गणला गेलेला आहे. जरी त्यांची तेलंगणामध्ये विजय झालेला असला तरी पण तो विजय रेवंत रेड्डी यांच्या नावाने तो गणला गेलेला आहे. म्हणून अशा पद्धतीने एक अपयश काँग्रेसच्या पदरी पडलेलं आहे. असे याचं सगळं खापर राहुल गांधींवर फुटणार हे निश्चित होतं. आणि इंडिया आघाडीतल्या सगळ्या नेत्यांनी जवळजवळ बऱ्याचशा की राहुल गांधींच्या नेतृत्वात जर इंडियाआघाडी उभी राहिली किंवा ह्या निवडणुकीमध्ये गेले तर आपला पराभव निश्चित आहे अशी एक धारणा या सगळ्या लोकांची झाली. त्याच्यातून राहुल गांधींना एक सिस्टमॅटिकपणे बाजूला काढायचं आणि एक दुसरंच नाव पुढं करायचं अशी एक नियोजन कदाचित त्याच्यामध्ये झालेलं असेल. त्यामुळं असं वाटतं मित्रांनो की ह्या इंडिया आघाडीतून काँग्रेस बाहेर पडते काय, कारण काँग्रेस राहुल गांधी शिवाय दुसऱ्यांचं दुसऱ्यांना पी एम पद मिळून मिळवणं मिळवून देणं किंवा त्याच्यावर सहमती दाखवणं शक्य वाटत नाही. कारण सोनिया गांधींच्या, राहुल गांधींच्या आई सोनिया गांधींचं एक मोठं स्वप्न आहे की आपला जो मुलगा आहे राहुल गांधी याला पंतप्रधान पदावर बसण्याचं पाहण्याचं प्रत्येक आईचं स्वप्न असतं. ते स्वप्न सोनिया गांधींनी पाहिलं असेल त्यात वावगं काय नाही. आणि हे सगळ्या याच्यामध्ये जर राहुल गांधीच ह्या स्पर्धेमधून बाजूला होत असेल तर काँग्रेस ह्या सगळ्या गठबंधनमध्ये राहील का अशी शंका येते. कारण मल्लिकार्जुन खर्गेंच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवारीला जवळजवळ सत्तावीस पैकी निम्म्या लोकांनी, निम्म्या पक्षाने पाठिंबा दिलेला आपल्याला ऐकण्यात आला असेल मित्रांनो, त्याची चर्चा पण चालू आहे. परंतु सगळ्यात मोठा जो काही धमाका ममता बॅनर्जींनी केला की मल्लिकार्जुन खर्गेंचं पंतप्रधान पदाचं उमेदवार म्हणून घोषित करणं, आता त्याला मान्यता नाही परंतु त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर प्रियंका गांधींना पंतप्रधान मोदींच्या विरुद्ध उभं राहणं आणि ते काही एक व्हिडिओ नाट्य झालेलं आहे मागच्या याच्यामध्ये संसदेच्या पायऱ्यांवर, त्या सगळ्याचं खापर राहुल गांधींवर फोडण्याचा प्रयत्न ममता बॅनर्जींना केलेला आहे. त्यामुळे असं वाटलं मित्रांनो की ममता बॅनर्जी राहुल गांधींची काय दुश्मनी बुवा, कशासाठी त्यांनी राहुल गांधींना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बरेचसे विपक्षी नेते किंवा जे स्थानिक नेते आहे, स्थानिक क्षत्रप ज्यांना जे म्हणतात हिंदी भाषेमध्ये, राज्य राज्यामध्ये ते स्ट्रॉंग पक्ष आहे. त्यांना जर काँग्रेसला बरोबर घ्यायचं तर काँग्रेसला त्यांना जादा जागा द्यावा लागेल. म्हणजे कसं आहे मित्रांनो, त्यांचं जर सहकार्य नसेल, एकामेकाचा विश्वास जर नसेल तर ही गठबंधन टिकेल का? आणि पंतप्रधान मोदी यांची लोकप्रियता आणि भाजपाची गट यंत्रणा, निवडणूक यंत्रणा याच्या पुढे हे गठबंधन टिकाव धरेल का? म्हणून असं वाटतं मित्रांनो की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय हासिल होणार आहे. आणि ममता बॅनर्जींनी जे काही ह्या गोष्टी केल्या त्याच्यातून हे गठबंधन टिकेल का आणि टिकलं तर त्यात काँग्रेस राहील का, हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. राहुल गांधींना सोडून काँग्रेस पक्ष इतरांना पंतप्रधान पदाचे उमेदवार घोषित करण्यात सहमती देईल असं वाटत नाही मित्रांनो. म्हणून मी ते जे म्हटलं की काँग्रेसच ह्या गठबंधनातून बाहेर पडतं का काय अशी शंका येते मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.